महिला, मुली आणि लहान मुले यांचा घरात, सार्वजनिक ठिकाणी, शाळेत तसेच कामाच्या ठिकाणी लैंगिक छळ केला जातो. कोणत्याही महिलेचा, मुलांचा लैंगिक छळ हा केवळ शारीरिक दृष्टीनेच होत नाही तर शाब्दिक व मानसिक दृष्टीने पण केला जाणारा छळ हा लैंगिक छळ या प्रकारात मोडला जातो. लैंगिक छळ म्हणजे काय? लैंगिक छळ केवळ शारीरिकच असतो का? शाब्दिक व मानसिक लैंगिक छळ कशाला म्हणतात? याची चर्चा आपण करणार आहोत. याविषयी तुम्हाला काही शंका किंवा प्रश्न असतील तर तसेच तुम्हाला लैंगिक छळ कायद्याविषयी काही माहिती असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. सार्वजनिक ठिकाणी म्हणजे रस्त्यावर, बस स्टँडवर उभ्या असलेल्या महिलेकडे पाहून अश्लील गाणे गुणगुणत अश्लील इशारे करणे हा लैंगिक छळ समजला जातो. अशा व्यक्तीविरुद्ध जर त्या महिलेने पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट दाखल केली तर I P C कलम दोनशे चौऱ्याण्णव नुसार आरोपीला तीन महिन्यांची कैद किंवा दंड किंवा दोन्हीही शिक्षा होऊ शकतात. एखाद्या महिलेकडे बळजबरीने किंवा जबरदस्तीने लैंगिक सुखाची मागणी करणे हा पण लैंगिक छळ समजला जातो. I P C कलम तीनशे चौपन्न एक नुसार या गुन्ह्याबद्दल आरोपीला एक ते तीन वर्षापर्यंत कैद किंवा दंड किंवा दोन्हीही शिक्षा होऊ शकते. एखाद्या महिलेच्या मागे तिच्या कळत नकळत जाणे, तिचा पाठलाग करणे हा पण लैंगिक छळ आहे. असे करणाऱ्या आरोपीला I P C कलम तीनशे चौपन्न डी नुसार दंडासहित तीन ते पाच वर्षाची शिक्षा होऊ शकते. एखाद्या व्यक्तीने एखाद्या महिलेकडे लैंगिक सुखाची मागणी केली आणि त्या महिलेने त्याला नकार दिला, अशा वेळेस तिने दिलेल्या नकारामुळे त्या व्यक्तीने त्या महिलेला धमकी देणे, भीती दाखवणे, तिच्या नवरा व मुलांचे बरेवाईट करण्याचे बोलणे, तिच्यावर शारीरिक हल्ला करणे, तिची बदनामी समाजात करणे हा पण गुन्हा आहे. I P C कलम पाचशे दोन नुसार आरोपीला दोन वर्षापर्यंत कैद किंवा दंड किंवा दोन्ही शिक्षा होऊ शकते. एखादी महिला आंघोळ करत असताना किंवा कपडे बदलत असताना तिच्या नकळत तिच्या परवानगीशिवाय तिला पाहणे, तिचे फोटो, व्हिडिओ काढणे आणि ते मीडियावर शेअर करणे हा गुन्हाच आहे. I P C कलम तीनशे चौपन्न सी नुसार आरोपीला एक ते तीन वर्षापर्यंत कैद, दंड किंवा दोन्हीही शिक्षा होऊ शकतात. कामाच्या ठिकाणी प्रमोशनसाठी किंवा पगारवाढीसाठी किंवा इतर कोणत्याही कारणासाठी वरिष्ठ सहकार्याने लैंगिक सुखाची मागणी करणे हा लैंगिक छळ आहे. विशाखा गाईडलाईन्स. एखाद्या महिलेच्या फोटोशी छेडछाड करून तो अश्लील दिसेल अशा पद्धतीने करून इतरांना शेअर करणे, तिची बदनामी करणे हा लैंगिक छळ आहे. I P C कलम चारशे नव्याण्णव नुसार आरोपीला दोन वर्षाची कैद, दंड किंवा दोन्हीही शिक्षा होऊ शकतात. एखाद्या महिलेला त्रास देण्यासाठी, तिची बदनामी करण्यासाठी त्या महिलेशी संबंधित कोणतीही गोष्ट सोशल प्लॅटफॉर्मवर शेअर करणं हा गुन्हाच आहे. I T act कलम सदुसष्ट नुसार आरोपीला दोन वर्षाची कैद व दंडाची शिक्षा होऊ शकते.
सार्वजनिक ठिकाणी एखाद्या महिलेवर आक्षेपार्ह लैंगिक कमेंट करणं हा लैंगिक छळ समजला जातो. I P C कलम पाचशे नऊ नुसार आरोपीला तीन वर्षाची शिक्षा व दंड होऊ शकतो. चुकीच्या उद्देशाने एखाद्या महिलेला तिच्या परवानगीशिवाय जबरदस्तीने स्पर्श करणे हा लैंगिक छळ समजला जातो. I P C कलम तीनशे चौपन्न एक नुसार आरोपीला तीन वर्षापर्यंत शिक्षा होऊ शकते. आणखी काही गोष्टी. पोलीस स्टेशनमध्ये तुम्ही तक्रार नोंदविण्यासाठी गेलात तर तुम्हाला समजेल अशा भाषेत तक्रार नोंदवली जाते की नाही हे समजणे तुमचा हक्क आहे. कायद्यानुसार एखाद्या महिलेने लैंगिक छळाची तक्रार नोंदवल्यानंतर नव्वद दिवसांच्या आत त्याची चौकशी होणे पोलिसांना बंधनकारक आहे. लैंगिक छळाची तक्रार करणे हा प्रत्येक महिलेचा हक्क आहे. याबद्दल तुम्ही कोणत्याही जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करू शकता.